नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, आपण आज आपल्या खजुराची जी आहे कटिंग करणार आहोत, कारण आपल्या खजुरावरती जे आहे मित्रांनो बुरशीचा अटॅक झालेला आहे. तुम्हाला सर्वप्रथम मी सांगू इच्छितो मित्रांनो, मी खजुराचे 56 प्लांट लावलेले आहेत आणि 24 बाय 24 फुटावरती 56 प्लांट आपले एका एकरामध्ये लागलेले आहेत. मित्रांनो, किमतीविषयी बोलायचं झालं तर आपल्याला नराचे झाड 5600 रुपये आणि मादीचे झाड 4350 रुपये पर प्लांटनुसार मिळालेले आहेत. आपण ते गुजरातहून आणलेले आहेत आणि तुम्हाला माहीत असेल की आपण ज्यावेळेस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्लांट्स घेऊन जात असतो तेव्हा वातावरणाचा परिणाम त्यावरती होत असतो. ज्यावेळेस आपण गुजरातहून रोपे आणलेली आहेत महाराष्ट्रामध्ये तेव्हा त्याच्यावरती वातावरणाचा परिणाम होऊन तिकडचे वातावरण वेगळे आहे, आपल्याकडचे वातावरण वेगळे आहे, तेव्हा त्यावरती बुरशीचा अटॅक झालेला आहे. आपली जी खजुराची लागवड आहे मित्रांनो ती 8 जून 2025ची आहे आणि बुरशीचा अटॅक झाल्यामुळे त्याची पाने पिवळी पडलेली आहेत. आपण आता जी बुरशीग्रस्त पाने आहेत ती आपण कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यावरती बुरशीनाशकाची फवारणी घेणार आहोत. मित्रांनो, पाने कट करत असताना एका गोष्टीची काळजी घेणे आवश्यक आहे, ती म्हणजे पाने कट करत असताना जिथपर्यंत बुरशीचा अटॅक झालेला आहे तिथपर्यंत पाने कट करावी, पूर्णतः पाने कट करू नये आणि जेवढा पानावरती अटॅक झालेला आहे तेवढीच पाने कट करावी. पूर्ण बुडापासून पाने कट करण्याची आवश्यकता नाही. चला तर मित्रांनो, फटाफट आपण आपल्या खजुराची बुरशीग्रस्त पाने कट करून घेणार आहोत. मित्रांनो, याप्रमाणे तुम्हाला कैची घेणं आहे. फळबागेची कटिंग करण्याची कैची मार्केटमध्ये उपलब्ध असते. ती कैची तुम्ही घेऊन त्या कैचीद्वारे व्यवस्थित कटिंग करू शकता. हे बघू शकता, याप्रमाणे कैची मिळते. 300-400 रुपये, 400-500 रुपये याप्रमाणे कैची मिळते. ती कैची घेऊन व्यवस्थितपणे पाने कट करावी आणि पाने कट केल्यानंतर जी बुरशीग्रस्त पाने आहेत ती फळबागेच्या बाहेर दूरवरती फेकून द्यावीत, जेणेकरून त्यावरचा जो प्रादुर्भाव आहे तो इतर झाडांवरती होऊ नये. त्यामुळे बुरशीग्रस्त पाने दूर फेकणे आवश्यक आहे.
तर मित्रांनो, आपण आपल्या खजुराची जी बुरशीग्रस्त पाने होती ती कट करून घेतलेली आहेत आणि आता आपण लवकरच यावरती बुरशीनाशकाची फवारणी घेणार आहोत. धन्यवाद.